नमस्कार सगळ्यांना, जय सियाराम. कशा आहेत सगळे? मस्तच असाल. तर तुम्ही बघू शकताय आज एक पार्सल आलेलं होतं. आता हे पार्सलमध्ये काय आहे ते मलाच नाही माहिती. हे पार्सल रिसीव्ह झाले मला. मग आता मी ह्याच्या आधी एक वस्तू मागवली होती आणि त्याच्यानंतर एक काहीतरी मागवलं होतं. आता ते आलंय का त्याच्या आधी मागवलेलं आलंय ते बघूया आपण. तर चला आता मी हे पार्सल ओपन करते. तर एक पार्सल फोडायचं आहे, पण इतकं उत्सुक होतं की काय आलंय आपल्यासाठी किंवा आपण काय मागवलेलं आहे का त्याच्यापैकी काय आलंय हे बघण्यासाठी जीव एकदम आतुर झालं होतं. तर आता हे पार्सल नक्कीच आईसाठी मागवलेलं हे पार्सल आहे. तर आता हे खूप दिवस झालं होतं मागून आणि ते आत्ता आलेलं आहे मला असं वाटतंय. तर बघू शकताय काय आहे हे पार्सल. तर बघा हे पार्सल आहे, मॅट आहे आईला बसण्यासाठी. खूप असं मोठं मॅट आहे. हे बघा खूप मोठं मॅट आहे हे. कलर वगैरे खूप छान चॉईस आहे. हे बघा अशा पद्धतीचं हे मॅट आलेलं आहे. तर छान वाटलं मला स्वतःला, खूप छान वाटलं. आणि खूप दिवस झालं होतं मागून, ह्याला मागून खूप दिवस झालं होतं आणि खूप दिवसातनं ते मॅट आलेलं आहे. त्यामुळे आता आई आली की आईला बघितल्यावर खूप छान वाटेल तिला. तर मेन म्हणजे कोण कोण मागवतं असं आईसाठी काय, कोण असं को-, कोण कोण मागवतं आईसाठी काय. मी स्वतःसाठी पण मागवते आणि जे काय आवडतं ते असं आईसाठी पण आवडते, कारण आपल्या आईसाठी आपणच घेतलं पाहिजे ना. तर आपल्या आईसाठी आपणच घेतलं पास-, पाहिजे. आई तिन्ही जगाचा स्वामी असतो, आई विना भिकारी असतो, हे तर खरंच आहे, खरंच आहे. वडिलांचं छत्र गेले, त्यानंतर आई आहे तर आई आपल्याला खरंच सगळी माया भ-, कसर भरून काढते. वडिलांची पण माया देते आणि आईची पण माया देते. जेवढं तिच्याच्याने होतं तेवढं करते. आईबद्दल बोलावं तेवढं खूप कमी. तर, अ, लोकांचा गैरसमज होतं की ही कॉल करत नाही किंवा ही आईला भेटत नाही किंवा ही आईला बोलत नाही. तर लोकांना काय माहिती की मी आईशी बोलते का नाही, आईचा कॉल येतो का नाही, लोकांना काय माहिती नाही हो. लोकं काय नावं ठेवायला आहेत, कारण आई आहे तर सगळं आहे. तर मी आईशी बोलते का नाही हे माझ्या जीवाला आणि आईला आणि मला माहिती आहे. तर आता हे पार्सल असंच मी पॅक करणार आहे आणि आईला देणार आहे. तर ती खूप खुश होईल आणि तुम्हाला तिच्या चेहऱ्यावरचं, अ, स्माईल म्हणा किंवा तिच्या चेहऱ्यावरचा हावभाव बघायला भेटेल. ती खूप खुश होईल हे तिला पार्सल दिल्यानंतर.
तर चला भेटू. लोक काही नावं ठेवणारे पण असतात आणि चांगले पण बोलणारे असतात. तर आता हे कोण नावं ठेवणारे बी आपलेच असतात आणि चांगले म्हणणारे पण आपलेच असतात. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, जय सियाराम सगळ्यांना. आणि काय चुकून बोलले असेल तर सगळ्यांना माफी मागते, कारण बरेच जणांची क अशी ही आली होती की ही आईशी बोलत नसती किंवा ही आईला कॉल करत नाही, म्हणून मला सांगावं वाटलं की मी आईशी बोलते का नाही आईला आणि मला माहिती आहे. कारण किती जरी झालं तरी ती जन्म दिलेली आई आहे, तिला न बोलून कसं चालायचं. तिनं जन्म दिला म्हणून आग जगदुनिया आपली जग पाहिलेलं आहे. तर चला जय सियाराम, भेटू. थोडंसं जास्त बोलले, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे पार्सल आईसाठी कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला.